नमस्कार, आज आपण GROVISION ECOCARE PVT LTD या कंपनीच्या वतीने नरोटे सर यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. त्यांना काही दिवसापूर्वी आपण ग्रोव्हिजन इकोकेअरचे प्रोडक्ट दिले होते, तर ऊसासाठी त्यांना काय काय बेनिफिट झाला आपण त्यांनाच विचारू. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं पूर्ण नाव सांगा पहिले.
प्रल्हाद दत्तात्रय नरवडे. राहणार बळेगाव आम्ही.
आपलं गाव कोणतं सर?
बळेगाव.
तालुका, जिल्हा?
तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर सर, ह्या ऊसाच्या प्लॉटला तुम्ही ग्रोव्हिजनचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
ग्रो ब्रह्मास्त्र.
ब्रह्मास्त्र.
आणि रोबोट गोल्ड.
Robot gold.
हो.
याची ड्रिचिंग केली तुम्ही?
हो, ड्रिंकिंग.
आणि वरून स्प्रेसाठी सर?
स्प्रेसाठी एक हे मारलं होतं, active.
Active grow.
Active grow आणि ग्रो 77.
ग्रो 77. तर सर, तुम्ही ग्रो 77 आणि ॲक्टिव्ह ग्रोचा स्प्रे केला आणि ब्रह्मास्त्र आणि रोबोट गोल्ड खालून सोडलं.
हो.
तर याचा तुम्हाला काय काय बेनिफिट वाटतो आपल्या प्लॉटमध्ये?
नाही, ऊस चांगला म्हणजे पोसला बी ऊस, पान पण चांगलं झालं त्याचं, पान मोठं झालं, हा.
पानाची रुंदी पण वाढली.
आणि वाढ पण झाली बरोबर.
वाढ पण चांगली झाली. जसं की आम्ही मागच्या वेळेस आलो होतो, तर सर ते प्लॉट दाखवा तुम्ही. बघू शकता मित्रांनो तुम्ही, तो पलीकडचा जो प्लॉट दिसतोय तो प्लॉट याच्यापेक्षा त्याची बरीच हाईट जास्त होती. सरांनी आम्हाला सांगितलं होतं की जर माझा प्लॉट त्या प्लॉटपेक्षा जर उंच झाला तर मी कंपनीचा चांगला प्रचार करेल, असं तसं बरंच बोलले होते. तर आता तुम्ही बघू शकता प्लॉटला ग्रीनरी किती आहे, पानाची रुंदी पण चांगली वाढ झालेली आहे आणि फुटवे पण वाढले आहे.
फुटवे पण चांगली.
सर, साधारणतः तुम्हाला कसं वाटतं, ॲव्हरेजमध्ये 100% बदल होईल?
100%.
आणि उत्पादनात वाढ झाल्यामुळं साहजिक आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचा खर्च पण कमी करतोय आपण आणि उत्पादन वाढवतोय. तर सर, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी.
तुम्हाला कसं वाटतं, इतर लोकांनी प्रोडक्ट वापरले पाहिजे?
वापरायला पाहिजे.
वापरले तर काय काय फायदे होऊ शकतो त्यांचे?
रिझल्ट आहे. रिझल्ट 100%. ऊसाची वाढ चांगली आहे, ऊसाचा पानाचा रुंदी, फुटवे.
आणि महत्वाचं मित्रांनो, जमिनीचं पोत दुरुस्ती होणार आहे. कारण आज तुम्ही बघताय जे कॅनलच्या आसपासचे जे शेतकरी आहे ते फक्त पाणी देताय आणि खतं टाकताय. ह्या कारणामुळे काय झालंय, शेतकऱ्यांचे उत्पादन झाले कमी आणि खर्च झाले जास्त. परंतु आपण जर ह्या माध्यमातून ट्रीटमेंट केली तर त्यांचा 100% खर्च कमी होऊ शकतो. ग्रोव्हिजनला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.